यात पुढची बातमी, निलंबित तहसीलदार meenal dalvi यांच्याकडे घबाड सापडल्याचं कळतंय. दळवींकडे 2.25 कोटींची बेहिशेबी मालमत्ता आहे. तर यावेळेस एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 2 वर्षांपूर्वी 2 लाखांची लाच घेताना यांना पकडलं होतं. तर लाचखोरी प्रकरणामध्ये निलंबित असलेल्या अलिबागच्या तत्कालीन तहसीलदार meenal dalvi आणि त्यांचे पती कृष्णा दळवी यांच्यावर बेहिशोबी मालमत्ता प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तर अलिबागच्या तहसीलदार असताना 2 वर्षांपूर्वी 2 लाखांची लाच घेताना meenal dalvi यांना नवी मुंबई एपीएमसी माफ करा नवी मुंबई एसीबीनं अटक केली होती. तर त्यांच्या मालमत्तेची चौकशी केली असता त्यांच्याकडे 2.25 कोटी रुपयांची बेकायदा मालमत्ता सापडली आहे. ती त्यांच्या ज्ञात उत्पन्नापेक्षा देखील 84% अधिक असल्याची माहिती सध्या समोर येते.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.